Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Elaborate. Elaborate शब्दाचा अर्थ आहे खूप गुप्तागुप्तीचा, क्लिष्ट, खूप काळजीपूर्वक केलेला, बारीक सारीक, तपशिलाकडे लक्ष देऊन तयार केलेला, सविस्तर, सांगोपांग, एखाद्या गोष्टीची सविस्तर माहिती देणे, स्पष्टीकरण देणे, विशद करणे होत आहे. Elaborateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She went on to elaborate on her arguments. दुसरा वाक्य आहे, She had prepared a very elaborate meal. तिसरा वाक्य आहे, The plans look very elaborate. चौथा आहे, The problem is too elaborate. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.